यात सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये साधुग्रामची उभारणी केली जाणार आहे आणि ही उभारणी करत असताना या साधुग्रामच्या जागेत येणारी शेकडो झाडं पालिका प्रशासन तोडणार असल्यानं नाशिकमधील वृक्षप्रेमींनी या वृक्षतोडीला विरोध केलेला आहे. पालिका प्रशासनाच्या या कामाविरोधात नाशिककरांनी वृक्ष वाचवण्यासाठी आंदोलनाची हाक दिली आहे. तर पालिका प्रशासनानं या आंदोलनापूर्वी साधुग्रामचं काम करत असताना अडथळा ठरणारी झाडं आणि 10 वर्षांच्या आतीलच झाडं तोडणार असल्याचा खुलासा केलाय. पालिका प्रशासनानं मार्किंग केलेली सगळीच झाडं तोडली जाणार नाहीत असाही खुलासा पालिका प्रशासनानं केलेला आहे. मात्र पालिका प्रशासन साधुग्रामच्या निर्मितीसाठी किती झाडं तोडणार आणि कोणती तोडणार हे स्पष्ट करत नसल्यानं वृक्षप्रेमींमध्ये नाराजीचा सूर कायम असून या सगळ्या विरोधात नाशिकच्या तपोवनात आंदोलन केलं जात आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये येणाऱ्या साधू महंतांसाठी या जागेवरती साधुग्रामची निर्मिती केली जाणार आहे आणि साधुग्रामच्या उभारणीसाठी या तपोवन परिसरामधले हजारो झाडे जी आहे ती आता नाशिक महानगरपालिकेकडून तोडली जाणार आहे आणि त्यालाच विरोध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षप्रेमी रस्त्यावरती उतरलेले आहे आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीचं आंदोलन जे आहे ते नाशिकमध्ये केलं जाते. झाडांना मिठी मारली जाते आणि घोषणाबाजी केली जाते. खरं तर नाशिकचा हा तपोवनाचा सगळा परिसर आहे. या ठिकाणी जवळपास 15 ते 20 हजार छोटी मोठी वृक्ष आहे आणि यातली अनेक झाडं ही शेकडो वर्ष जुनी आहे. मात्र ही शेकडो वर्ष जुनी असलेली झाडं जी आहे ती देखील या सगळ्या भागातली तोडली जाणार आहे अशा प्रकारचा आरोप या सगळ्या वृक्षप्रेमींचा आहे आणि त्यासाठी त्यांच्याकडून हे असं अनोखं आंदोलन केलं जात आहे. आपल्यासोबत काही नाशिककर आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण हे आंदोलन करताय, नेमकं काय कारण?
हे आमचं चिपको आंदोलन आहे. हे जे तपोवन आहे, ही वनभूमी आहे, इथे ही रामाची भूमी आहे. इथे रामाचं वास्तव्य होतं, इथे सीतामय्याचं वास्तव्य होतं, इथे हनुमानाचं वास्तव्य होतं आणि इथे अनेक सिद्ध पुरुषांनी, अनेक ऋषी मुनींनी तप केलेलं आहे आणि ह्या तपोभूमीवर एक कुऱ्हाड घालतायत, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आज तुम्हाला शहरामध्ये कॉलन्या कॉलन्यांमध्ये बिबटे दिसतायत आणि हे सरकार जंगल नष्ट करायला लागतंय. या जंगलाचा सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल त्यांना निर्माण करायचं आहे आणि म्हणून हा प्रत्येक झाड हे ऑक्सिजनचा सिलेंडर आहे आणि या शहराचा श्वास आहे, या शहराचा ऑक्सिजन आहे आणि म्हणून हे शहर गुदमरून जाणार आहे. आम्ही याचा धिक्कार करतो.
मी करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, नाशिक महानगरपालिका. आता साधुग्रामच्या ठिकाणामध्ये आमचे वृक्षच्या सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यामध्ये 1800 वृक्षांची मार्किंग जे केलेले आहे त्यावर चुकीचा बातमी सुरू आहे की जुने वृक्ष पण मनपा तोडत आहे, परंतु हे सगळे नागरिकांना आम्ही सांगत आहे की हे जे वृक्ष मार्किंग केलेले आहे ते पूर्णतः सर्वेक्षणसाठी केलेले आहे. आता ह्यापैकी जे वृक्ष बांधकाम बाधित होणार आहे आणि असं वृक्ष ज्यांचे वय 10 वर्षपेक्षा कमी आहे, जे मागच्या कुंभमेळा पासून नवीन ह्या कुंभमेळ्यामध्ये आलेले आहे, ते झुडपे आहे, ते विदेशी प्रजातीचे आहे, तसंच झाड आम्ही पाडणार आहे. आणि जुना एक पण जे जुने वृक्ष आहे ज्याची बातमी सुरू आहे की जुने वृक्ष आम्ही पाडत आहे, एक सुद्धा वृक्ष आम्ही पाडणार नाही.